आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
बस स्थानकातील गर्दीत दागिने चोरी करणारी महिला आरोपी जेरबंद, तीन लाख बारा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची धडाकेबाज कारवाई. बस स्थानकातील गर्दीचा फायदा घेत महिलांचे दागिने चोरी करणाऱ्या महिला आरोपीला सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने अटक करून तब्बल तीन लाख बारा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रभावी कारवाईमुळे प्रवाशांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण झाली असून पोलिसांच्या तत्परतेचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. या प्रकरणी आरोपी शारदा बंटी हातळणी वने, वय चाळीस, राहणार जयसिंगपूर, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर हिला अटक करण्यात आली आहे. तिच्याकडून सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले असून त्यामध्ये सुमारे चोवीस ग्रॅम वजनाचे घंटण, चार ग्रॅमचे मंगळसूत्र व इतर सोन्याचे दागिने असा एकूण तीन लाख बारा हजार रुपयांचा ऐवज हस्तगत करण्यात आला आहे. दिनांक दोन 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 हजार सव्वीस रोजी खरसुंडी बसस्थानक परिसरात गर्दीचा फायदा घेत आरोपीने बसमध्ये चढत असलेल्या महिलेच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र चोरी केल्याची घटना घडली होती. याबाबत आटपाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास सुरू असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीने गुप्त माहितीच्या आधारे आरोपीचा शोध घेत तिला ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान आरोपीने गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर पोलिसांनी मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री संजीव झाडे व त्यांच्या पथकाने अत्यंत कौशल्याने पार पाडली. गुन्हेगारांचा माग काढत अल्पावधीत आरोपीला जेरबंद करून मुद्देमाल हस्तगत करणाऱ्या पोलिसांच्या कार्याची सर्वत्र प्रशंसा होत आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास आटपाडी पोलीस ठाण्याकडून सुरू असून अशा प्रकारच्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी सांगली पोलीस अधिक दक्षतेने काम करत आहेत.
RK news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.